आहोत आणि या चरित्रात संत शेख महंमद महाराज यांचा जन्म, बालपण, त्यांना झालेली वैराग्य प्राप्ती आणि त्यांनी केलेला भक्तीचा प्रचार आणि प्रसार, काही आख्यायिका पाहिल्या आणि यावरून असं आपल्या लक्षात आलं असेल की संत शेख महंमद महाराज यांचा प्रभाव, यांची अधिकारवाणी किती आहे, त्यांनी लिहिलेले ग्रंथ, त्यातून केलेला उपदेश, यातून त्यांनी समाज मन जाग करण्याचं महान कार्य शेख महंमद महाराजांनी केलं. ते खऱ्या अर्थाने एक लोकप्रबोधनकार शिक्षक होते. समाजाला दिशा देण्याचं कार्य त्यांनी केलं. हिंदू मुस्लिमातील द्वैत नाहीसे करण्याचं महान कार्य हे संत शेख महंमद महाराज यांनी केलं. आणि आपण मागच्या भागात पाहिलं की संत शेख महंमद महाराज यांना आलमगीर बादशाह म्हणजे औरंगजेबाने वाहेरा आणि रुई या दोन्ही ठिकाणी मिळून 400 एकर जमीन ही इनाम म्हणून दिलेली. आणि मालोजीराजे भोसले जे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा, त्यांनी श्रीगोंदा येथे त्यांना मठ बांधून दिला आणि त्या ठिकाणी सुद्धा काही जमीन इनाम म्हणून दिली. त्या ठिकाणीही एक सनद उपलब्ध आहे. वाहेरा या गावी सुद्धा एक सनद उपलब्ध आहे. म्हणजे एक आपल्या लक्षात आलं असेल की सत्ताधाऱ्यांवर त्यांचा किती प्रभाव होता. एकीकडे मालोजीराजे भोसले त्यांना मठ बांधून देत आहेत, तिथं बारव आहे, जमीन देत आहेत आणि एक हिंदू सरदार शेख महंमद महाराजांना आपल्या गुरुस्थानी मानतो, म्हणून औरंगजेबालाही लक्षात आलं की शेख महंमद महाराज ही साधारण व्यक्ती नाही, म्हणून आपण एवढे सत्ताधीश असून मी काहीच देऊ शकत नाही का, म्हणून औरंगजेबाने सुद्धा शेख महंमद महाराजांना इनामी जमीन दिली आणि ती वाहेरा गावी आजही त्यांचे वंशज आणि पुजारी आजही ती जमीन कसतायत. त्या ठिकाणी त्या जमिनीचा काही हिस्सा देवस्थानच्या विकासासाठी वापरत आहेत. आणि मग शेख महंमद महाराजांचे अनेक शिष्य आपण पाहिलं, मोदोबा तेली असेल, ज्यांची जहाज तारली तो व्यापारी असेल, आणि आज आपण शेख महंमद महाराजांचा असाच एक भक्त मुधा पांगुळ, आणि मुधा पांगुळ हा शेख महंमद महाराजांचा निस्सीम भक्त होता आणि शेख महंमद महाराजांनी त्याला दर्शन दिलं आणि त्याचं जीवनमान बदललं, त्याच्या जीवनात एक परिवर्तन झालं आणि तो सुद्धा शेख महंमद महाराजांचा प्रचार प्रसार करू लागला. आणि मुधा पांगुळ आणि त्याने शेख महंमद महाराजांवर असलेली निस्सीम भक्ती यामुळं तो म्हणतो, धर्म जागो शेख महम्मदाचा. आणि मग शेख महंमद महाराजांनी ज्या वेळेस स्वराज्यावर संकट आलं, अफजल खान हजारोंची फौज घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी स्वराज्यात आला, त्यावेळेस तो अनेक मंदिरांना उपद्रव करत होता. तुळजापूरच्या मातेला तिथं मंदिरात उपद्रव केला, पंढरपूरलाही उपद्रव केला, असे अनेक मंदिरं तो तोडत आला. त्यावेळेस लयलूट करत आलेला हा औरंगजेब, ही बातमी शेख महंमद महाराजांना समजल्यावर शेख महंमद महाराज एका ओवीतून सांगतात, मूर्ती लपविल्या अविंदी फोडिल्या. म्हणजे मूर्ती लपविल्या अविंदी फोडिल्या, म्हणजे ज्या मूर्ती लपविल्या औरंगजेब चालून आला म्हणून भक्तांनी काही ठिकाणी मंदिरातल्या मूर्ती लपून ठेवल्या आणि काही ठिकाणच्या मूर्ती औरंगजेबाने त्या अफजल खानाने फोडिल्या. म्हणती दैना झाल्या पंढरीच्या. आणि मग लोक म्हणायला लागले की पंढरपूरमध्ये, तुळजापूरमध्ये अनेक मंदिरांमध्ये दयनीय अवस्था झाली. अढळ न ढळे ब्रह्मादिका न कळे. मग शेख मोहम्मद महाराज म्हणतात, अरे ज्याचा महिमा ब्रह्मालाही कळला नाही असा तो पांडुरंग आहे. आणि त्या म्हणती आंधळे देव फोडले. आणि असे आंधळे लोक काय म्हणताय तर देव फोडले. भगवंत हा चराचरात आहे, जळी स्थळी काष्टी पाषाणी तो भगवंत आहे. जर तो चराचरात असेल, सर्व विश्वव्यापी असेल, तर तो मूर्ती फोडली एखाद्या ठिकाणीची तर मग लोक काय म्हणतात की त्याने मूर्ती फोडल्या, परंतु हे लोक अडाणी आहेत, अज्ञानी आहेत. आणि म्हणून हा मुधा पांगुळ म्हणतो धर्म जागो शेख अहमदाचा. मग तो धर्म कोणता आहे? तो धर्म समतेचा आहे, एकतेचा आहे आणि तो मानवतेचा धर्म आहे. संत शेख मोहम्मद महाराजांचा हा धर्म हिंदू मुस्लिम यांच्यातील द्वैत नाहीसे करणारा धर्म आहे, जातीपातीच्या पलीकड घेऊन जाणारा धर्म आहे, सुख दुःखाच्या पलीकड माणसाला घेऊन जाणारा हा धर्म आहे. आणि मग जर हा असा शेख मोहम्मद महाराजांचं कार्य असेल तर आपण नक्की त्याच्यातून प्रेरणा घेऊ शकतो. आपण शेख मोहम्मद महाराजांच्या काळात त्या काळच्या परिस्थितीचा जर विचार केला, सगळीकडे असलेल्या मुस्लिम राजवटी आणि त्या काळात संत शेख मोहम्मद महाराज हे पांडुरंगाची भक्ती करत होते, एका हिंदू देवतेचे ते वारकरी होते.
आणि पहा, एवढी त्यांची अधिकारवाणी होती. आजच्या परिस्थितीत जर आपण विचार केला की एखादा मुस्लिम हिंदू देवताची भक्ती करतोय, अशा वेळेस कितीतरी गोंधळ झाला असता. म्हणजे धर्म जागा होतो आणि मग त्यावेळेस दंगली होतात, काहीतरी वेगवेगळे कारणं घडतात आणि याच्यातून समाज दुभंगला जातो. परंतु शेख महंमद महाराजांनी हा समाज जोडण्याचं काम 400 वर्षापूर्वी केलं आणि आजही ती प्रेरणा, ते विचार आज समाजामध्ये आहेत. आज श्रीगोंदा येथे, वाहिरा येथे लाखो भाविक भक्त येतात आणि शेख महंमद महाराजांचं मनोभावे दर्शन घेतात. आणि शेख महंमद महाराजांच्या साहित्याचाही आपण अभ्यास करणार आहोत. त्या साहित्यातून शेख महंमद महाराजांनी कोणता उपदेश केला, त्या उपदेशातून नेमकं आपल्याला काय घ्यायचं हे मात्र आपण आपल्याला ठरवायचं असतं. आणि शेख महंमद महाराजांचं कार्य, त्यांचं प्रचार, त्यांनी केलेला विचार, त्यांनी दिलेली अभंग, योग संग्राम, पवन विजय, निष्कलंक प्रबोध याच्यातून निश्चित आपल्याला एक जगण्याची एक प्रेरणा मिळते, आपल्याला एक ऊर्जा मिळते. आणि शेख महंमद महाराजांचं जर साहित्याचा जर अभ्यास केला तर ते साहित्य म्हणजे अमृत आहे, तो अमृताचा झरा आहे. आणि आपण नंतर पाहणार आहोत की शेख महंमद महाराजांनी समाधी कुठं घेतली आणि ते समाधी कशी घेतली. पती पत्नीची असणारी ही समाधी आहे. मग आपण आतापर्यंत शेख महंमद महाराजांच्या चरित्राचा अभ्यास केला, त्या चरित्रातून आपण अनेक विचार घेतले. शेख महंमद महाराजांचं कार्य जसं पहा, शेख महंमद महाराज हे संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या ज्ञानेश्वरीचा त्यांच्यावर प्रभाव होता. ज्ञानेश्वरांचे ते एक उपासक होते. त्यांच्या बघा गीता, कुराण, पुराण आणि ज्ञानेश्वरीचा त्यांचा गाढा अभ्यास होता. त्यांच्या ओव्या वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं. असे संत शेख महंमद महाराज आणि त्यांचा असणारा त्या काळच्या सत्ताधाऱ्यांवर प्रभाव आणि औरंगजेबाचा त्यांनी केलेला निषेध, या गोष्टी आपल्याला लक्षात आल्यानंतर कळतं की शेख महंमद महाराजांची अधिकारवाणी, शेख महंमद महाराजांची अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा किती मोठी होती हे आपल्या लक्षात येतं. रामकृष्ण हरी. जर कुणाला संत शेख महंमद महाराजांचं साहित्य, त्यांचे विचार, त्यांची पुस्तकं आजही संत शेख महंमद महाराज प्रतिष्ठानमार्फत पोहोच केली जातात. ज्यांना हे संत शेख महंमद महाराजांचे विचार वाचायचे अशांनी संत शेख महंमद महाराज प्रतिष्ठानशी संपर्क करा. रामकृष्ण हरी.